एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली झालेलं बंड आणि त्यानंतर शिवसेनेत फूट पडून शिंदे आणि ठाकरे असे दोन गट पडल्यानंतर खरी शिवसेना कोणाची असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यात निवडणूक आयोगासमोर झालेल्या कागदोपत्री लढाईत एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिंदे गटाचा विजय झाला होता. तसेच त्यांना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं होतं. तर ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल चिन्ह घेऊन पुढील वाटचाल करावी लागली. त्यात शिवसेनेमधील या दोन्ही गटांची पहिली चकमक झाली ती लोकसभा निवडणुकीत. त्यावेळी शिवसेनेचे दोन्ही गट राज्यातील तेरा लोकसभा मतदारसंघांमध्ये आमनेसामने आले होते. त्यामधील सात ठिकाणी शिवसेना शिंदे गट तर सहा मतदारसंघात ठाकरे गटाने बाजी मारली. तर लोकसभेच्या आठ जागांवर शिंदे गट आणि नऊ जागांवर ठाकरे गट जिंकला होता. त्यामुळे हा सामना तसा अनिर्णितच राहिला होता. मात्र शिवसेनेचं ठाणं आणि ठाण्याची शिवसेना असं ज्या जिल्ह्याबाबत बोललं जातं तिथल्या ठाणे आणि कल्याण या दोन प्रतिष्ठेच्या लोकसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. त्यामुळे आता महिन्याभरात होणाऱ्या vidhansabha निवडणुकीत ठाण्यामधील मतदार काय कौल देणार, ठाकरेंचं भावनिक आव्हान मोडून काढत पुन्हा ठाण्यामध्ये वर्चस्व राखण्यासाठी एकनाथ शिंदे हे काय मास्टर प्लॅन आखणार याच्या शक्यतांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. शिवसेनेत फूट पडल्यानंतर या पक्षाचं बलस्थान असलेल्या मुंबई आणि ठाणे या भागांमध्ये कोण वर्चस्व राखणार याबाबत खूप चर्चा झाली. सहानुभूतीच्या लाटेवर उद्धव ठाकरे यांचा गट या भागात बाजी मारून जाईल असं बोललं जात होतं. अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी मुंबईत आपलं वर्चस्व राखण्यात यश मिळवलं होतं. मात्र ठाण्यामध्ये ठाकरे गटाच्या सहानुभूतीची किमया चालली नाही. महायुतीची एकत्रित ताकद आणि एकनाथ शिंदे यांचं भक्कम संघटन यांच्या जोरावर ठाण्यात त्यांनी बाजी मारली होती. मात्र याच कामगिरीची vidhansabha निवडणुकीत पुनरावृत्ती करताना एकनाथ शिंदे यांची कसोटी लागणार आहे. पण एकनाथ शिंदे ही कसलेले खेळाडू असल्याने त्यांनी विधानसभेचा मास्टर प्लॅन आधीच तयार केलाय. ठाणे जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या अठरा जागा आहेत, त्यापैकी पाच मतदारसंघामध्ये सध्या एकनाथ शिंदे यांचे आमदार आहेत. आता विधानसभेच्या जागा वाटपात महायुतीमध्ये ठाणे जिल्ह्यात शिंदे गटाला सहा ते आठ जागा मिळतील अशी शक्यता आहे. मात्र यापैकी काही जागांवर निवडणूक लढवणं एकनाथ शिंदे यांच्यासाठी खरोखरच आव्हानात्मक असेल. त्यावरील तोडगा म्हणून एकनाथ शिंदेंनी आखलेल्या मास्टर प्लॅन मधील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे बेरजेचं राजकारण. शिवसेनेत फूट पडून पक्षाचे दोन गट झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहर आणि ठाणे जिल्ह्यातील अधिकाधिक आमदार आपल्यासोबत कसे येतील हे पाहतानाच स्थानिक पातळीवरील नगरसेवक, शाखा प्रमुख आणि अन्य कार्यकर्ते यांनाही सोबत घेण्याचा धडाका लावला. मागच्या वीस पंचवीस वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत जोडून ठेवलेले शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत बंड झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी शितापीने आपल्याकडे वळवले.
ठाकरे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांना टप्प्याटप्प्याने आपल्या बाजूने वळवत ठाकरे गट कमकुवत होण्याची व्यवस्था केली. एवढंच नाही तर जाहीर पक्षप्रवेशांमधून त्याची वातावरण निर्मितीही केली. एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातील इतर पक्षांमधील कार्यकर्त्यांच्या हातातही शिवसेनेचा धनुष्यबाण देत पक्ष काहीसा कमकुवत दिसत असेल अशा भागातही संघटन मजबूत करण्यावर भर दिला. त्यामुळे vidhansabha निवडणुकीत अनेक मतदारसंघांमध्ये शिवसेनेचा शिंदे गट हा मजबूत आव्हान उभं करण्याच्या तयारीत दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्या मास्टर प्लॅनमधील दुसरा मुद्दा आहे आक्रमक हिंदुत्व. शिंदे शिवसेनेत बंड करताना हिंदुत्वाचा मुद्दा अधोरेखित केला होता. आपण हिंदुत्वासाठीच भाजपसोबत जात आहोत असं वारंवार त्यांनी सांगितलं होतं. ठाणे जिल्ह्यातील काही भागात हिंदुत्वाचं कार्ड हे प्रभावी आहे, त्यामुळे हिंदुत्वाचा मुद्दा चर्चेत कसा राहील याची तजवीज शिंदे आणि त्यांच्या गटाकडून प्रभावीपणे करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यातील शिवसेनेची ओळख असलेल्या धर्मवीर आनंद दिघे यांच्यावर आधारित धर्मवीर टू या चित्रपटाचं प्रदर्शनही निवडणुकीच्या तोंडावर झालं आहे. त्या माध्यमातून कडव्या हिंदुत्वाचा प्रभाव मतदारांच्या मनावर टाकण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल. विकासाचे मुद्दे आणि कल्याणकारी योजनांबाबत प्रभावीपणे मांडणी करणं हाही एकनाथ शिंदे यांच्या ठाणे काबीज करण्याच्या मास्टर प्लॅन मधील महत्त्वाचा मुद्दा आहे. मागच्या काही वर्षात एकनाथ शिंदेकडे शिवसेनेचं ठाणे जिल्ह्यातील नेतृत्व असताना त्यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं मार्गी लावण्यात आली होती. त्यातही ठाणे, कल्याण आदी शहरांसाठी मेट्रोची सुविधा, रस्त्यांचा दर्जा सुधारण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न आणि गोरगरिबांसाठी लाडकी बहीण योजनेसारखे लाभ देण्याची करण्यात आलेली सुरुवात यांच्या माध्यमातून एकीकडे विकासात्मक दृष्टिकोन आणि दुसरीकडे कल्याणकारी योजनांचा लाभ घेणारा लाभार्थी मतदार यांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्याकडून सुरू आहे. आता आपण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला महायुतीमधून ठाणे जिल्ह्यातील कोणकोणत्या जागा मिळू शकतात आणि त्यातील कोणकोणत्या जागांवर त्यांचा विजय होऊ शकतो यावर थोडक्यात नजर टाकूया. सुरुवात करू ठाणे लोकसभा मतदारसंघापासून. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के हे विद्यमान खासदार आहेत. या मतदारसंघातील ओवळा, माजिवडा आणि कोपरी पाचपाखाडी या दोन मतदारसंघात सध्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. महायुतीच्या जागावाटपामध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघातील हे दोन मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला येतील. त्यापैकी कोपरी पाचपाखाडीचं प्रतिनिधित्व खुद्द एकनाथ शिंदे हेच करतात, तर ओवळा माजिवडामध्ये प्रताप सरनाईक हे विद्यमान आमदार आहेत. दोन्ही मतदारसंघात शिवसेना शिंदे गट मजबूत स्थितीत आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या दोन्ही मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळाली होती. त्यामुळे ओवळा माजिवडा आणि कोपरी पाचपाखाडी येथून पुन्हा एकदा प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे हे सहज निवडून येतील असं चित्र सध्या दिसत आहे.
याशिवाय भाजपच्या मंदा म्हात्रे या विद्यमान आमदार असलेल्या बेलापूर vidhansabha मतदारसंघात शिंदे गटाकडून विजय नाहटा इच्छुक आहेत. मात्र भाजप हा मतदारसंघ सोडण्याची शक्यता कमी आहे. ठाणे जिल्ह्यातील दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण. कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात बालाजी किनीकर हे एकमेव शिंदेचे आमदार आहेत. या मतदारसंघातील कळवा मुंब्रा मतदारसंघात मागच्या वेळी शिवसेना लढली होती, मात्र ही जागा अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. त्याशिवाय सध्या मनसेचे आमदार असलेल्या कल्याण ग्रामीण vidhansabha मतदारसंघात महायुती आणि मनसे यांच्यात तडजोड न झाल्यास येथून शिवसेना शिंदे गट निवडणूक लढवू शकतो, तर अंबरनाथची जागा शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला येऊ शकते. हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी संघटन भक्कम केलं आहे. तसेच महायुतीच्या एकत्रित ताकदीच्या जोरावर अंबरनाथ मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्यात शिंदे गट यशस्वी होईल असं चित्र सध्या तरी दिसत आहे. ठाणे जिल्ह्यामधील तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे भिवंडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बाळ्यामामा म्हात्रे हे येथील खासदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे दोन आमदार आहेत. त्यात भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे तर कल्याण पश्चिममध्ये विश्वनाथ भोईर हे विद्यमान आमदार आहेत. मागच्या निवडणुकीत शहापूर आणि भिवंडी पूर्व मतदारसंघातही शिवसेना लढली होती, त्यामुळे या मतदारसंघांवर शिंदे गट दावा करू शकतो. मात्र सध्याची परिस्थिती पाहता या लोकसभा मतदारसंघातील केवळ दोन ते तीन मतदारसंघ शिंदे गटाला मिळू शकतात, तर कल्याण पश्चिम मतदारसंघावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये वाद उद्भवू शकतो. भिवंडी ग्रामीण मतदारसंघात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुती पिछाडीवर राहिली होती, त्यामुळे शिवसेना शिंदे गटाची ही जागा डेंजर झोनमध्ये असेल. तसेच शहापूर आणि भिवंडी पूर्वपैकी एखादी जागा मिळाली तरी तिथे विजय मिळवणं शिंदे गटासाठी कठीण आहे. मागच्या vidhansabha निवडणुकीत ठाणे जिल्ह्यामधील अठरा जागांपैकी शिवसेनेने पाच जागा जिंकल्या होत्या. तसेच हे पाचही आमदार सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. त्यामुळे आहेत तेवढे आमदार किंवा त्यापेक्षा किमान एखादी अधिक जागा जिंकण्याचा एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न असेल. आता ठाणे जिल्ह्यात आपलं वर्चस्व राखण्याची एकनाथ शिंदे यांची रणनीती यशस्वी होईल का, की त्यांना महाविकास आघाडीसोबत भाजपही धक्का देईल, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.